मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की मार्केटमध्ये बऱ्याचशा कॉम्बिनेशनमध्ये खते मिळतात, जसे की एकोणावीस एकोणावीस एकोणावीस, बारा एकसष्ट झिरो, झिरो बावन्न बत्तीस, तेरा झिरो पंचेचाळीस, झिरो झिरो पन्नास. मग मित्रांनो, नेमकं आपण आपल्या पिकांसाठी कोणती खते वापरली पाहिजेत, त्याचबरोबर पिकांच्या कोणत्या अवस्थेमध्ये आपण कुठल्या प्रकारची खते वापरली पाहिजेत, तर हा बऱ्याच वेळा शेतकऱ्यांमध्ये संभ्रम असतो. मग मित्रांनो, त्यामुळेच मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे की आपण आपल्या पिकांना कोणत्या वेळी कोणतं खत अगदी अचूकपणे वापरलं पाहिजे, त्याचबरोबर आपल्याकडून नेमकं कोणत्या अवस्थेमध्ये किती किती प्रमाणामध्ये खताचं प्रमाण असलं पाहिजे, तर याविषयी अगदी सुधारित आणि शास्त्रीय माहिती मी या ठिकाणी देणार आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ होईल, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर Kisan Helpline या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. शेतकरी मित्रांनो, पिकाला योग्य वेळी योग्य खत गेलं तर उत्पन्नात वाढ तर जबरदस्त होते, पण त्याचबरोबर पिकाची रोगप्रतिकारक क्षमता वाढून तुमचा औषधांवर, बुरशीनाशकावर होणारा खर्च सुद्धा कमी होत असतो. तर असे दुहेरी फायदे योग्य खत वापरल्याने होत असतात. मग मित्रांनो, मार्केटमध्ये बरेचसे खतं आता लिक्विडमध्ये सुद्धा त्या ठिकाणी मिळतात, मग ती आपण स्प्रेमध्ये टाकून किंवा ड्रिपमध्ये सुद्धा वापरली जाऊ शकतात. मग मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नक्की पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण कुठली खते दिली पाहिजेत, त्यानंतर एखादं पीक जर फुलोऱ्याच्या अवस्थेत आलं किंवा पीक पोसायच्या अवस्थेमध्ये जर असेल तर त्या अवस्थेमध्ये आपण कुठलं खत किती प्रमाणात दिलं पाहिजे, तसेच फुलामधनं फळामध्ये ज्यावेळेस पिकाचं रूपांतर होत असतं तर त्या स्थितीमध्ये आपण कुठली खते त्या ठिकाणी वापरली पाहिजेत, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फळ फुगवण्याच्या स्थितीत किंवा फळाला कलर येण्याच्या स्थितीत, फळाला गोडी वाढण्याच्या स्थितीत, फळाचं वजन वाढण्याच्या स्थितीमध्ये तुम्ही कुठलं खत अगदी योग्य प्रमाणात दिलं पाहिजे की जेणेकरून तुमचं उत्पन्न अगदी डबल होऊ शकेल. आणि व्हिडिओच्या शेवटी मार्केटमध्ये जर एखादं खत उपलब्ध नसेल तर त्याला पर्याय म्हणून तुम्ही दुसरं एखादं खत कसं वापरू शकता याविषयी सुद्धा अगदी एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे की जी की तुमचं नुकसान तर टाळेल पण तुमचे पैसे सुद्धा वाचवणार आहे. तर मित्रांनो, चालू करूयात हा व्हिडिओ. मित्रांनो, पहिलं खत आहे एकोणावीस एकोणावीस एकोणावीस. मित्रांनो, हे खत कोणत्याही पिकासाठी आपण वापरू शकतो. मित्रांनो, हे खत सर्व पिकांना चालतं. याच्यामध्ये नत्र किंवा नायट्रोजनचं प्रमाण हे एकोणावीस टक्के, स्फुरद किंवा फॉस्फरसचं प्रमाण एकोणावीस टक्के आणि पालाश किंवा पोटॅशियम याचं प्रमाण एकोणावीस टक्के, म्हणजेच तिन्ही घटक याच्यामध्ये समप्रमाणात असतात. आता मित्रांनो, एकोणावीस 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 हे खत कोणत्या पिकाच्या कुठल्या स्थितीमध्ये आपण वापरू शकतो हे सांगण्याआधी नेमकं हे जे काय तीन मुख्य घटक प्रत्येक खताच्या बॅगमध्ये आपल्याला कमी अधिक प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मिळत असतात. मग मित्रांनो, हेच तीन घटक का अगदी महत्त्वाचे आहेत किंवा या तीन घटकांची काही वेगवेगळी कामे आहेत तर ते थोडंसं काही सेकंदामध्ये जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं असतं. मग मित्रांनो, कोणत्याही पिकासाठी सतरा प्रमुख घटक त्याला त्याच्या वाढीसाठी, फळफुलांची वाढ होण्यासाठी लागत असतात. मग मित्रांनो, त्यातील त्यापैकी चौदा घटक हे ते पीक जमिनीमधून ओढत असतं आणि उरलेले तीन हवा आणि पाण्यामधनं खेचून घेत असतं. मग मित्रांनो, या चौदापैकी तीन अतिशय मुख्य घटक जे पिकाच्या मूलभूत वाढीसाठी लागतात तर ते म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश, जे की बऱ्याचशा खतांमध्ये आपल्याला उपलब्ध असतात. मग मित्रांनो, याच्यामध्ये जे काही नत्र असतं तर हे नत्र अतिशय महत्त्वाचा घटक पिकाच्या वाढीसाठी असतो. नंतर मित्रांनो, दुसरा घटक जो खतामध्ये उपलब्ध असतो तो म्हणजे स्फुरद. आता मित्रांनो, स्फुरद किंवा पोटॅशियम, पोटॅशियम हे पिकामध्ये एनर्जी तयार करणारी जी काही यंत्रणा असते, जिला प्रकाश संश्लेषण यंत्रणा आपण म्हणतो, तर तिचं काम चांगलं करण्याचं काम करत असतं. तिसरा घटक म्हणजे पालाश. मग मित्रांनो, हा पालाश उत्पादन वाढण्यासाठी अगदी जबरदस्त किंवा चांगलं काम करत असतो. त्याचबरोबर तुमच्या फळांचा आकार, तुमच्या फळांची गोडी हे सर्व वाढवण्यामध्ये किंवा झाडांच्या शेवटच्या टप्प्यामध्ये अगदी मुख्य भूमिका घडवणारी ही गोष्ट म्हणजे पालाश असतो. मग मित्रांनो, एकोणावीस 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 ही जे काय खत आपण पहिल्यांदा पाहत होतो तर हे पिकाच्या सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेमध्ये आपण याचा वापर करू शकतो. तसेच फळ फुगवण्याच्या अवस्थेमध्ये सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर या खताच्या वापराने झाडाची वाढ, फुटव्यांची किंवा मुळ्यांची वाढ अगदी जलद गतीने होते. हे खत आपण स्प्रेद्वारे सुद्धा वापरू शकतो. एका पंपाला शंभर ग्रॅम याचं प्रमाण हे अगदी योग्य असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरं वापरलं जाणारं खत म्हणजे झिरो बावन्न चौतीस. आता मित्रांनो, याच्यामध्ये नत्र हे शून्य टक्के आहे, स्फुरद बावन्न टक्के आणि पालाश चौतीस टक्के. मित्रांनो, या खताचा वापर झाडाची अनियंत्रित वाढ रोखण्यासाठी होत असतो. मग मित्रांनो, याच्यामध्ये फांद्यांची जाडी, त्याचबरोबर खोडांची जाडी कमी करणे, फळांची फुगवण करणे या गोष्टींसाठी याचा वापर आपण त्या ठिकाणी करत असतो. मग मित्रांनो, याचा वापर आपण झाडांना फुले लागल्यावर किंवा फळां फुलांचं फळामध्ये रूपांतर व्हायला चालू होत असताना आपण याचा वापर करत असतो. झिरो बावन्न बत्तीस हे जे काय खत आहे तर हे झाडांची रोगप्रतिकारक क्षमता सुद्धा वाढवतं. त्यामुळे जो काय बुरशीजन्य रोग आहे तर तो कंट्रोल होण्यामध्ये सुद्धा याची मोठी भूमिका पार पडत असते. झिरो बावन्न चौतीस हे खत फळ फुगवणे, फळाची साईज वाढवणे, वजन वाढवणे, रंग चांगला करणे, त्याचबरोबर फळाची गोडी वाढवणे, तर या कामांसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची भूमिका हे पार पाडत असतं. मग त्यामुळे बऱ्याच वेळा शेतकरी हे ज्यावेळेस फुलांचं फळामध्ये ज्यावेळेस रूपांतर झालेलं असतं तर त्या स्टेजमध्ये किंवा शेवटच्या स्टेजमध्ये याचा वापर करताना दिसतात. त्यामुळे याचा रिझल्टसुद्धा एक नंबर येत असतो. आता यानंतर तिसरं आणि अतिशय महत्त्वाचं खत म्हणजे बारा एकसष्ट झिरो. आता मित्रांनो, यामध्ये नत्र बारा टक्के, स्फुरद एकसष्ट टक्के आणि याच्यामध्ये याच्यामध्ये पालाश झिरो टक्के असणार आहे. आता मित्रांनो, याच्यामध्ये स्फुरद हे भरपूर प्रमाणात आहे. मित्रांनो, स्फुरदचं मोठं प्रमाण असल्यामुळे याला आपण फुले येण्याच्या सुरुवातीला म्हणजेच ज्यावेळेस पिकामध्ये एखाद दुसरं फुल त्या ठिकाणी आलेलं दिसतं तर त्या स्टेजमध्ये याचा वापर आपण करत असतो. हे खत वापरल्यामुळे झाडांना फुले चांगल्या प्रमाणात येतात, त्याचबरोबर फांद्यांची सुद्धा वाढ होती.
आता यानंतरचं अगदी महत्त्वाचं खत म्हणजे तेरा झिरो पंचेचाळीस. आता मित्रांनो, यामध्ये स्फुरद शून्य टक्के, नत्राचं प्रमाण तेरा टक्के, पालाश पंचेचाळीस टक्के. मित्रांनो, या खताचा वापर फळांच्या परिपक्वतेच्या काळामध्ये त्या ठिकाणी होत असतो. मित्रांनो, तसेच ज्यावेळेस जास्त तापमान होत असतं तर झाडांनी तग धरून राहण्यासाठी सुद्धा आपण तेरा झिरो पंचेचाळीस वापरत असतो. आता यानंतर सगळ्यात महत्त्वाचं एक खत असतं झिरो झिरो पन्नास अठरा. मग मित्रांनो, याच्यात नत्र शून्य टक्के, स्फुरद शून्य टक्के, फक्त पालाश याच्यात पन्नास टक्के आहे आणि अठरा टक्के हा सल्फर याच्यामध्ये असतो. मित्रांनो, या खतामुळे झाडांची रोगप्रतिकारक क्षमता वाढते. मित्रांनो, आपलं पीक जर बुरशीजन्य रोगाला बळी पडत असेल तर तो रोग कंट्रोल करण्यासाठी सुद्धा आपण याचा वापर करत असतो. तसेच फळबागामध्ये फळांची त्या ठिकाणी रंग वाढवणे, साईज वाढवणे, गोडी वाढवणे, वजन वाढवणे यासाठी सुद्धा झिरो झिरो पन्नास या खताचा वापर आपण करत असतो. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जर मार्केटमध्ये आपल्याला जे प्रमाण पाहिजे, जे कॉम्बिनेशन पाहिजे ते जर त्या ठिकाणी उपलब्ध नसेल तर त्या केसमध्ये आपण काय करायला, तर आपण पर्यायी खतेसुद्धा त्या ठिकाणी वापरू शकतो. फक्त आपल्याला झाडांच्या त्या अवस्थेमध्ये नेमकं नत्र किती पाहिजे, स्फुरद किती पाहिजे आणि पालाश किती पाहिजे तर याची टक्केवारी जर व्यवस्थित माहिती असेल तर आपण दुसरे कुठले खतं घेऊनसुद्धा त्याचं व्यवस्थित मिक्स करून आपण त्या प्रमाणामध्ये त्या पटीत ते खत आपण बनवू शकतो. मित्रांनो, आपण घरी कसं खत तयार करावं याविषयी जर तुम्हाला व्हिडिओ लागत असेल तर नक्कीच मला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा, नक्कीच त्यावर व्हिडिओ येऊन जाईल.